Sangli जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे यांनी घेतली प्लास्टिक निर्मूलन दिन उपक्रमाच्या अंमलबजावणीची झाडाझडती. SANGLI जिल्ह्यात प्लास्टिक निर्मूलन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने गावागावात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी SANGLI जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्ह्यातील अनेक गावांना भेट देऊन आढावा घेतला. यावेळी अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी, ग्रामस्थ सर्वांची झाडाझडती घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. आज प्लास्टिक निर्मूलन दिनानिमित्त SANGLI जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किरण सायमोते, गटविकास अधिकारी अरविंद माने, शाखा अभियंता अभिजित गुरव, विस्तार अधिकारी अजित साळुंके, प्राची स्वामी यांनी आमणापूर गाव व जिल्हा परिषद शाळेस भेट दिली. यावेळी त्यांनी प्लास्टिक निर्मूलन आणि प्लास्टिकचे दुष्परिणाम याविषयी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यांना मार्गदर्शन केलं. यावेळी आमणापूर गावच्या लोकनियुक्त सरपंच बालिका आकाराम पाटील, माजी सरपंच आकाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसेच मुख्याध्यापक आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आता आपण घनकचरा व्यवस्थापन किंवा ओला सुका कचरा हे मुलांना शिकवतो, मुलांनाही समजतं. आपण आज जे गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करू इच्छितोय ते ते आहे ते प्लास्टिक आहे. आणि सगळ्यात ही गोष्ट लक्षात कधी आली, ज्यावेळेस आमच्या हे लक्षात आलं की ग्रामपंचायतींना किती त्रास होतो. सगळ्यात ही काळजी आली ती ग्रामपंचायत. ग्रामपंचायतला कचरा गोळा करावा लागतो, कचरा घंटागाडी फिरवावी लागते, त्या घंटागाडीचं डिझेल, त्या घंटागाडीचा ड्रायव्हर, यासाठी खूप खर्च ग्रामपंचायतीचा जातो. प्लस ज्यावेळेस तुमच्या गटारींमध्ये प्लास्टिक अडकतं, ते गटारी दुरुस्त करण्यासाठी, पुन्हा चांगल्या करण्यासाठी पुन्हा अगणित पैसे, म्हणजे जे पैसे ग्रामपंचायत गोळा करते ग्रामनिधीमध्ये ते पैसे एखाद्या चांगल्या गोष्टीला आणखी वापरता येऊ शकतात, परंतु त्या पैशाचा वापर ग्रामपंचायतीला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जातोय. प्लास्टिकमुळे गावाचं चित्र फार विद्रूप दिसतं हे तुम्हालाही मान्य, आम्हालाही मान्य. म्हणजे रस्त्यातनं ज्यावेळेस आम्ही जातो, फक्त गावच नाही तर शेतांमध्ये सुद्धा कचरा पडलेला दिसतो आपल्याला. आपापल्या आपल्या शेतामध्ये आपण खतांच्या बॅगा असतील, रोपांच्या बॅगा असतील किंवा पेस्टिसाईडच्या बॉटल्स असतील, असं प्लास्टिक आता शेतांमध्ये सुद्धा पसरलेलं दिसतं आणि त्याचं विघटन होत नाही. ओला कचरा महिलांना माहीत आहे, ओला कचरा तुम्ही टाकता त्याचं विघटन होतं, तुम्ही नाडेपमध्ये टाकता किंवा उकिरडे असतील त्याच्यामध्ये टाकता, त्याचं खत तयार होतं, ते तुम्ही शेतात वापरता. प्लास्टिकचं काहीच होऊ शकत नाही, ते तसंच राहतं, ते मातीमध्ये मिसळलं जातं, ते जनावरांनी खाल्लं की जनावरे दगावतात आणि जनावरे हे आपल्याला आपलं पोट भरतात आणि इतका धोका आहे. आणि नंतर जसं ते गटारीतून, नदीतून, नाल्यातून समुद्रात जातं, तिथे माशांना त्रास होतो. खरं तर बघायला गेलं तर तुम्ही जर नुसती गावात असं थोडंसं चौकस राहून नजर फिरवली तर सगळ्यात जास्त आपल्याला विद्रूप कशामुळे दिसतं तर प्लास्टिकमुळे दिसतं. त्यामुळं आपण कचऱ्यामधला किमान प्लास्टिक हा एवढा जरी घटक आपण फोकस केला ना तरी पण आपण खूप मोठ्या गोष्टी साध्य करू शकतो असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.